नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी पोलीस दल नेहमीच तत्पर असते. 2025मध्ये सरकारने मोठ्या प्रमाणावर पोलीस भरती जाहीर केलेली आहे. या भरतीत एकूण 15,631 पदे भरण्यात येणार असून हजारो तरुण तरुणींना नोकरीची संधी मिळणार आहे. महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये रिक्त पदाची संख्या बघू. या वर्षी मंजूर झालेली पोलीस भरती सर्वात मोठी भरतीपैकी एक आहे. एकूण रिक्त पदाची संख्या खालीलप्रमाणे बघू. तर पद क्रमांकाचे आणि पदाचे नाव बघू. पोलीस शिपाईसाठी 12,399 रिक्त जागा आहेत. पोलीस शिपाई चालकसाठी 234 रिक्त जागा आहेत. बँडस्मनसाठी 25 रिक्त जागा आहेत. सशस्त्र पोलीस शिपाईसाठी 2,393 रिक्त जागा आहेत आणि कारागृह शिपाईसाठी 580 रिक्त जागा आहेत. अशा एकूण 15,631 रिक्त जागा आहेत. तर महाराष्ट्र पोलीस भरती याच्यासाठी शैक्षणिक पात्रता बघू. तर उमेदवार हा किमान 10वी उत्तीर्ण असावा. काही विशेष पदासाठी उदाहरणार्थ चालक, अतिरिक्त परवाना, कौशल्य आवश्यक आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती 2025 वयमर्यादा बघू. यांच्यासाठी किमान वय 18 वर्षे असणे गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त वय 28 वर्षपर्यंत चालेल. मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता वयामध्ये शिथिलता दिली जाईल. 2022 आणि 2023मध्ये वयमर्यादा ओलांडलेल्यांना या भरतीत एकदाचा विशेष संधी दिली जाईल. तर महाराष्ट्र पोलीस भरती याच्यासाठी शारीरिक पात्रता काय आहे ती बघू. पुरुषाकरिता किमान उंची 165 सेंटीमीटर, महिलाकरिता उंची आहे किमान उंची 155 सेंटीमीटर आणि दोघांसाठी धावणे, लांब उडी, गोळाफेक इत्यादी चाचण्या पास कराव्या लागतील. तर पोलीस भरतीसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे बघू. आधार कार्ड, यामध्ये ओळखपत्र असेल तरी चालेल. शैक्षणिक प्रमाणपत्रे म्हणजे त्यामध्ये तुमचे 10वीचे मार्कशीट किंवा TC असे लागू शकते. उत्पन्नाचे प्रमाणपत्र जर लागू असेल तर लागेल. जात प्रमाणपत्र आरक्षित प्रवर्गासाठीच फक्त आणि पासपोर्ट साईज फोटो लागतील. तर पोलीस भरतीसाठी परीक्षा शुल्क म्हणजे फी किती लागेल ते बघू. जनरलसाठी 450 रुपये आणि मागासवर्गीय विद्यार्थ्याकरिता 350 रुपये फी लागेल. तर पोलीस भरतीची निवड प्रक्रिया कशी आहे ती बघू. लेखी परीक्षामध्ये वस्तुनिष्ठ प्रकार प्रश्नपत्रिका राहील आणि विषय सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता चाचणी घेतली जाईल. तर पोलीस भरतीसाठी शारीरिक चाचणी ही लागणार आहे.
धावणे, लांब उडी, गोळाफेक इत्यादी. आणि गुणांकन थेट, म्हणजेच तुमचे जे काही गुण भेटतील ते तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये समाविष्ट केले जातील. तर दस्तावेज पडताळणी म्हणजेच कागद पडताळणी किंवा तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, हे सर्व कागदपत्रे तपासली जातील आणि खोटी कागदपत्रे आढळल्यास उमेदवारी रद्द केली जाईल. तर महत्त्वाच्या तारखा आहेत. अर्ज सुरू होण्याची तारीख लवकर जाहीर होईल, अजून सुरू झालेली नाही. अर्जाची अंतिम तारीख ही अद्याप निश्चित केलेली नाही. लेखी परीक्षा तुमची अंदाजे 2025च्या आखरी महिन्यापर्यंत होईल. शारीरिक चाचणी परीक्षेनंतर घेतली जाईल. तर पोलीस भरती सवलती देखील भेटतात. 2022 व 2023मध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एकदा संधी दिली जाईल. आरक्षित प्रवर्गासाठी वयोमर्यादा आणि शुल्कात शिथिलता दिली जाईल. महिला उमेदवारांसाठी स्वतंत्र आरक्षण दिले जाईल. तर डिस्क्रिप्शनमध्ये या वेबसाईटची लिंक दिली जाईल आणि तिथून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.